हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आलेलो होतो आम्ही गावामध्ये, प्रसादला घ्यायची होती बॅग त्यासाठी, कारण तो जात आहे आता पुण्याला पुढचं शिक्षण घेण्यासाठी. तर म्हणून त्याच्यासोबत मी गावात आली आणि त्याला एक बॅग चॉईस करून दिली. तर आम्ही ही समोर दिसते ही बॅग घेतलेली आहे त्याच्यासाठी आणि तो उद्या सकाळीच निघणार होता, तर म्हणून म्हटलं चला आज बॅग घेऊ, पॅकिंग करून मग उद्या तो सगळं दुपारपर्यंत निघेल. आणि जाताना खूप वाईट वाटत होतं, कारण तो माझ्याजवळ 4 वर्ष राहिला होता आणि आता त्याचं पुढचं शिक्षण होतं, त्याच्यामुळे त्याला जावंच लागणार होतं. तर मग तो तिकडे गेला आणि ही जी बॅग आहे ही मी 1050ला घेतली. म्हणजे हे जे शॉप आहे तिथे स्वस्त भेटतं, म्हणजे होलसेल शॉप आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो इकडे डीमार्टला. स्नेहल होती, नितीनदादा होते आणि आमची फॅमिली होती. तर आम्ही सर्वजण डीमार्टला आलो, थोडासा किराणा केला आणि नंतर आम्ही निघणार होतो माझ्या सासरी म्हणजेच सोनेवाडीला, तर तिकडे चाललेलो होतो. असंच आम्ही इकडनं तिकडे जाणार होतो डीमार्टवरनंच. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. माझी श्रीव कशामध्ये बसली आहे? ए, असं नाही करायचं, गंदा गंदा बच्चा. नाम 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 नाम. अरे वीरा, असे उभे राहिलेत ना तुम्ही.
हो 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 हां.
ही आहे आमची नेक्स्ट डेची संध्याकाळ आणि आम्ही गावावरनं जाऊन आलो. आल्यानंतर म्हणजे येताना आम्हाला 4:30 वाजलेले. त्यानंतर आम्ही येऊन सर्व फ्रेश झालो आणि मुलांना छान छान मॅचिंग केलेलं होतं, ब्ल्यू व्हाईट ब्ल्यू व्हाईट. आणि आत्ताच आम्ही रक्षाबंधन करत आहोत, कारण स्नेहल आणि नितीनदादा आलेले होते मुंबईवरनं आणि 2 दिवसात पुन्हा त्यांना मुंबईवरून रक्षाबंधनला येणं शक्य नव्हतं, त्यामुळे आत्ताच आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तुम्ही कॅमेरा
दोन्ही दोन्ही पकडणार.
येस.
कॅमेरा आधी का हे करा, मग फोटो काढायला मग कॅमेरा.
देवा देवा देवा.
चमचा. वाव, किती सुंदर आहे का तुझं टिफिन. वा. तू
मी स्कूलला चालले.
स्कूलला चालली तू.
स्कूलला स्कूलला जायचं बाबूला स्कूलला. तुला
बाबूला नाही.
परीला.
ए, तू का करते ग?
मी 3 वर्षापासून स्कूल जातोय.
3 वर्षापासून. बसा खाली, बाप्पा काढायचे आपल्याला, चला.
चला चला, पलट पलट बाप्पा. ए, थांब.
सारंग.
चका चक्का.
चटका भेटल चांगला. इडा पिडा जाओ, बलीचे राजा.
पेढे नाही आणले. पेढे नाही आणले.
इडा पिडा जाओ, बलीचे राजा. इडा पिडा जाओ, बलीचे राजा. काय बघतोय शाहरुख? काय चाललंय?
तांदूळ दिले त्याने.
हा ना, आपण ते घ्यायला लागत होतं.
सगळी गडबडच झाली सकाळपासून.
घाई घाई मध्ये आलो ना. ए, सोड, सोड.
डायरेक्ट ताट धरून.
मला नाही देत ना.
अरे, पहिलं कुंकूच नाही लावलं आपण.
वा, वा, वा.
वा, पलीला पण वालायचं. वा वा, वा. पलीला पण वालायचं.
बाप्पा.
तुला काय पाहिजे?
थांब, परीला देते. देते हा परीला.
ती आ करते का?
तिने नेमका आ केला आणि मी हात माझं पुढे गेला.
राखी.
हो.
आपण ना खाली जाऊ, गोळी घेऊ आणि मग जाऊ.
काय? अच्छा, काढा आता फोटो.
अच्छा.
कोरडं झालंय.
ठीक आहे, थोडंसंच लावायचं.
छान. नाही, तुझे पैसे घे ना मग.
थांबा, तुमच्या पैशाची व्यवस्था करू दे. तुमच्या भावाकडे कॅश नाही राहत.
त्यांचे ऑनलाईन ट्रान्सफर.
नाही, थांबा, आता ताटात ताट मोकळं नाही सोडते.
मला स्नेल ना माझ्या मोठ्या मामीसारखं वाटायला लागले.
का?
म्हणजे सगळं अशी मॅनेज करते.
हे माझे मला नंतर रिटर्न द्यायचे बरं का. तुमच्या बहिणीने देऊ राहिले. मी नंतर पैसे दिले तुम्हाला.
अंगठी कुठे आहे अंगठी?
धर, मी आहे का? धर, मी देतो.
नाही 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 नाही.
धर धर.
आहे ना अंगठी?
अरे नाही नाही नाही.
त्याच्यातच होते. पहा ना, असेल त्याच्यातच.
आहे आहे.
आहे का?
आहे ना?
नाही आहे, काय नाही.
पहा बरं.
आहे आहे.
काय खोलून देऊ तुला?
इडा.
याचा लयच वाईड अँगल आहे. एवढा जवळ धरला तरी पूर्ण अख्खा एरिया कव्हर होतो त्याचा.
लय वाईट.
हो, पूर्ण कवर होत.
खूप भारी.
ओ, शारंगला पण, शारंगला पण, शारंगला पण.
शारंग आधी, आधी बाबांना, मग शारंगला.
हे बघ काय करतोय रे शारंग, देव बाप्पा.
तू याच्यामध्ये काय खाणार आता?
वताना.
वाटाणा, शेंगदाणा
आम्हाला वताना, आम्हाला वताना.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
खोलून देऊ?
अय्या मस्त.
का कला का कला मी?
अयो, निघालं इथलं. कस काय निघालं?
कस काय?
माझ्या दोन्ही हाताला कळ लागली बरं का.
जाऊ दे, बस.
थांब थांब, ते त्याला हे खटका आहे तिथे.
ते बस. श्री सारंग, इकडे बघ.
खटकाय त्याला. थांब, मी ते लावते नंतर हा बाबू.
इडा पिढाच्या बळीच्या राजीव लवकर मोठा हो.
वाव वाव. इथे भाजी ठेवायची, इथे चपाती ठेवायची.
तो फ्रेश झाला पण आंघोळ घातल्यावर.
हो, आंघोळ घातलं त्याला भारी वाटतं जरा.
त्याला ते चिडचिडच झाली. वा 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 वा, शारंग शारंग, हे बघ, हे बघ काय.
चला.
वाव,
वा, शारंगला पण बांधले.
मस्त मस्त राखी.
दोन दोन.
मग तुला नाही बांधला दोन?
आय.
स्नेहल मामाने बांधली ना मग?
नाही ना, मी त्याला नाही बांधली.
आज
अरे
थांब बाळा, थांब बाळा, बसून राहा, बसून
माझ्याकडे पण दोन दोन आहे.
थांब थांब, बसून राहा.
राहा, बसून राहा.
वीर जा ना, मम्मा पण ओवळेल तुला आणि स्नेहल मामा दोघी पण ओवळतील. जा,
कशाला?
वा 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 वा.
मम्माने ओवळायचे असतं बाळाला.
इडा पिढा जाऊ बळीच राजीव. इडा पिडा जाऊ बळीच राजीव.
भूताचं.
हे तू काय सगळी मला हे काढून the less? वा, नुसता पैसा.
<laughs>
Collection bank.
Collection collection.
हो,
काय झालं तुला?
परी मी तुला बांधते.
भांडू नका, निम्मे निम्मे वाटून घ्या.
नेहमी नेहमी
<laughs>
याला एकच आहे, ते तुटलेलं आहे.
काय धागा?
थांब, आपण बांधू. आहे तिथे अजून.
आहेत ना.
हो.
तर पिशवी वीरा देवर त्यार बाळा, लाखांची पिशवी दे ना तेवढी.
दे रे बाळा, श्रीला बांधू आपण.
पगत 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 पगत.
मला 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 तरी
हा बांध आधी आईकडे तू.
पैशांखाली तांदूळ पण दिसत नाही.
पैसे की कमी नहीं है.
आपण गो.
पकड पकड पकड. मंगू मंगू
माझी राखी सुटली, कुठे पडली?
कुठे पडली?
तू सोडलं ती तिकडे पडली. पॅक बांध.
अरे देवा.
कुठे पडली? कुठे पडली होती?
तुमचे फोटो नाही घेतले बरं का लाखी बांधताना,
नाही तोंडाला फोटो आता नाही.
आता आपण ह्याच्यात करू ना.
फक्त व्हिडिओ आले.
बाबू
अले बापले, पलीच्या ड्रेसवर बसली.
आई
विहीरमध्ये नको बाळा, खाली बस, नाही तर मग तिकडे जाऊन बस.
वीर इथे बस, नाही खाली.
आहोन जवळ बस, तू आबो बांधतील, तू बस तिथे खाली.
पडली का रे दीदी? दीदी पडली.
करू का स्टॉप? 5-5 मिनिटच झाले.
हा आलं का?
हा, कर मग.
चल हा बघा इकडे दीदीकडे बघा,
थांबा इकडचं पाठी
अंबु
दीदीकडे बघा.
ए थांब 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 थांब, नंतर पुढे घ्या.
हा तांदूळ टाकूया, तांदूळ.
वा वा वा, तांदूळ टाक आता, थांब.
टक टक बुलुम टक बुलुम टक टक टक.
<laughs>
त्याला टोपी घाला ना बाबा.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे
हे
हा वा, नाही ठेवणार टोपी.
वा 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 वा.
हा टाक तांदूळ, टाक टाक तांदूळ टाक.
ते नाही ठेवत.
पाणी द्या.
टाक तांदूळ. वा वा वा, टाक टाक तांदूळ.
वीर नीट बस. वीर
मांडी घालून बस,
अगं सोड हातात.
वीर
मांडी घाल.
हे बस नाही, अशा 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 कर.
वीरा मागे सर, इकडे बस, पाठ दे. तू दीदी आहे का? दीदीने करायचं असते.
हा चलो, आता आता ओवाळायचं.
हा बाच.
पकड.
इडा पिडा जाओ बळी सराजय, इडा पिडा जाओ बळी सराजय.
जाओ बळीच राजयो, इडा पिडा जाओ बळीच राजयो. वा वा वा, ए तू
टाळ्या वाजवत आहे.
विचार विचार
आता शारंगला कोणती राखी बांधायची? ही वाली. वाव, डोरेमॉन.
द्या हात पुढे कला, पुढे हात कला.
हा चला चला चला.
काय रे, काय रे, काय रे बाळा?
ए थांब थांब थांब. हा हा थांब थांब थांब, फोटो बोलतो, फोटो फोटो.
चला इकडे बघा, कुठे बघायचं आधी इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
आता इकडे बघा.
तुम्ही बसा तिकडनं खाली होईल आता.
हात टाकला
नाही, इकडनं खाली बसलं ते चमकतंय.
इथे, तू फोटो देशील ना?
नाही ना, फोटो मध्ये येशाल ना.
अच्छा असं का?
दे दे दे.
आणि ते चल दीदीला.
आपलं माझं चुकलं बरं का, मी त्या साईडनी व्हिडिओ काढत होते.
हा चला, इकडे बघ श्रीयू,
वाव.
ये थांबा.
श्री इकडे बघ.
इकडे बघ
श्रेया, श्रेया इकडे बघ.
इकडे बघा,
सारंग, इकडे बघ.
वीर इकडे बघ.
परी तिकडे बघ, परी.
सारंग सारंग, वीर इकडे बघ.
श्रीयू, श्रीयू
वीर.
काय करते?
I'm trying to hide.
from the demons inside my mind.
Hello friends, तर आत्ता आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे रक्षाबंधनचं. आम्ही लवकरच केलेलं आहे आणि आत्ता जेवायला आलेलो आहोत हॉटेलला सर्वजण, कारण स्नेहलला त्यांना लगेच निघायचं आहे मुंबईला. तर त्याच्यामुळे आम्ही आता लवकर आलेलो आहोत. 7 वाजलेत आणि इकडे आलेलो आहोत जेवण करण्यासाठी.
I'm trying to hide from the demons inside my mind. There's nowhere to go. No matter how hard I try, they show. I've tried a million different ways to leave. Oh my, why can't I not find the
phone आला आणि खाली पळाले मला न सांगता. काय आणले सांगा लवकर. काय काय एवढं हलकं मोकळे काय? काहीच नाही याच्यात वजन. काय बाबा काय असं नाही म्हणजे तुम्हालाच माहित नाही असं कसं काय होईल?
हा?
पुन्हा मुगलेने पाठवलंय राखी.
त्याचं पॅकिंग तर बघ केवढं
वा, सिस्टरने पाठवलंय यांच्या सिस्टरने. बघू बघू. वाव,
छान आहे ना?
एवढा मोठा बॉक्स का? वा, बहिणीचं प्रेम. काय श्रीऊ? आतूने पाठवलं ना राखी पाठवली बघ आतूने.
राखी राखी
मस्त. बघू.
सोना सोना
ओ भाई, एवढं महाग.
सोना सोना सोना.
खोला ना बाबा, आम्हाला बघू द्या ना कसं आहे.
वाव, सोना.
बघ बघू मला श्री, मला दाखव किती सुंदर.
आईला दाखव, आईकडे दाखव.
असे दाखव. वाव, छान आहे छान आहे.
तुलेची.
मला लावते, लाव. Thank you. Wow, हे बघा
हे काय?
कुंकू आणि तांदूळ. राखी बाबा ती.
ही राखी कुठे?
मग ते काय
ए, सोड ना. ऐ.
वीरसाठी काय किचन काय आहे ते? वाव वाव, छान छान छान. राखी बघा किती सुंदर आहे. किती आहे? दोन ना, वीरची आणि तुमची. वाव. नाही बाबा, एक भाभीवाली आहे, ही माझी आहे, ती माझी आहे, ती माझी आहे, ती माझी आहे. काय झालं? ती भाभीची राखी आहे बाबा. मग
माझी.
माझी आहे. मग दोन्ही हातात घालून फिरा.